पुष्पा मावशी आगे चलो, हम तुम्हारे साथ है.
आकडी कशा गेली पात्रान माका नको आगे.
पुष तुका आगे बढू. मी बोललोय बरेच दिवस तुम्ही मावशीची भेट, तो माका बोललो अरे तो माका बोललो अरे मावशी इली नाही किती दिवस झाले.
झाली भेट काल.
मी बोललो चला आपण भेट घेऊया.
घे पुष्पा मावशी, बरेच दिवस झाले इलेच नाही कशा.
नाही येऊ, तुम्ही पुढे बोलतास म्हणून.
गौरवची वरात नंदनच्या घरात येऊन दिलंस तो.
काय सोडून दिलंस काय तकडचा याचा?
काय काय
तकडचा याचा सोडून दिलंस काय?
काय ते माहित नाही काय बोल.
बोलत
तू नव्हतंस म्हणून ते इले, ते काय माहित आहे तू नाही आहेस. नंतर हय अचानक प्रकट झालं म्हण म्हणून आम्ही पटाक्कन सगळी टीम घेऊन इलोय.
नंदन बोललो नाही म्हणून
मी नसताना त्या तुम्ही तुमच्या हिंमत हा.
<laughs> आता बघ थांबली आहेत ती तरी पण
ती थांबले काय ते बोलल्या ते आ- टाय आवाज गेली त्यांची पुरी.
नाही
या बघ, या बघ, ग चॅटिंग मध्ये हे बघ मारीन, काय मारीन मुस्काट फोडून टाकीन तुझा शाप, हा.
नाही
नाही मतलब नालायक. घोडी लागणार झाली आणि पुढे तोंड उचकाटाहून चोपटाईन बघ हा.
तुका असं कोणतरी तेव्हा चोपटवलं नाही असता तर <laughs> पुढचा आता
तर
ते फोडणे घालताय तुका आता बोल तर काय
बोल फोडणे
कॅमेरा जास्त
तर काय कॅमेरा आमने टिव टिव शाळेत येताय तुझ्या बघू दे.
एवढ्या लांब जाशी हय गरब्याक येत नाही, शाळेत जाणार ते. ते आता पूनम मावशी त्यांना काहीतरी विचार तरी काय खाणार काय, चॉकलेट बिकलेट दे त्यांना.
आणा थंय तुला चॉकलेटनी नाही नको काय नको असला तर फुकणी आहे माझ्याकडे.
<laughs> जा तुम्ही तरुणपणी तुमच्या केला असती आता करतत ता तुम्ही तुमचं तरुणपण जरा आठवा, तुम्ही काय काय केलं असता.
तुझा बोकाचा आणि माझा बोकाचा म्हणजे माणसात नाही कसा.
आम्ही एकाच मनात बसलेली होता, तुमच्यासारखी अशी वळी वळी ना.
मग एका कोणात बसलेला ता पावंडेवर, तुमका काय माहिती. तो बघ ता असला तकडे आणि तकड ता तकडनं भुतूर बोल कोण मग तो बघ तो विचारतो बघ तो बघ तो बघ तो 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 तुमका जेवढे पाडे पाहत नाहीत तेवढे मावशीक पाडे पाठत.
त्या फाजील तळलं तू ते का सांगले मूर्ख, ता सांगत नाही, आता तर सांगत नाही.
हा त्याका पस्तीसचो पण पाडो पाट पाटा. मग तुम तुमच्यासारखं नाही म्हणून म्हणजे इथं असं म्हणत नाही चार चौघात
गो
शिक्षण त्यांचं हो.
म्हणजे झाला बुगात तो मगाशी बोललो नाही भाजी नीट का त्यातलं कळत नाही पण तेका कळलं बघ पिंक्याचा चिलार तो बरोबर डायलॉग मारला माशी.
खालसून सोड जरा कवडी असते थंयसून. त्याका काय आहे का
चांगली निवड.
मग मुलांना तुम्हाला कोणती मावशी आवडते, ही मावशी की ती मावशी?
ही.
ही बघ दोघांका हीच मावशी आवडता बघ. आणि तू त्यांका हिडीस पिडीस करतस असं नाही मग.
त्यांका तसाच करू मुलाच उलट सुलट बोलतात ते, मावशीचा मानच ठेवीत नाही
हम्म काय रे
त्यामुळं नाईला धरलो ना त्यांच्याकडे.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आणि Colours of Konkanची ही सगळी चिल्लर कंपनी खंय गेली दुसरी खया सगळी दिसतात. हां, बॉडीचा कलर मातीसारखं आहे मग कळत नाही. आपले या विशेष भागात खूप खूप स्वागत करतो. विशेष एवढ्यासाठीच की बऱ्याच दिवसांनी आम्ही पुष्पाची खबर घेऊ, ही सगळी टीम घेऊन चालला, <clears throat> त्यामुळे मजा येणार. हा घराने पुष्पाचा गो पूनम पुणग्या नाही. हां, पुणग्या नाही, त्यामुळे नंदन पण होतो, पण नंदनचा काय झाला तो तकडेच राहिलो, नाही तर अजून मजा येईल असते.
तो नंदन तकडे येईल, नंतर तर रडवलं.
तर आता मजा येणार हा. चिल्लर पिल्लर गॅम नेता म्हणजे पुष्पा पुष्पा आधी अचानक शॉक होणार आहे, एवढ्या सगळ्यांका कशा घेऊन इलो. पण अशीच आपली मजा मस्ती करू म्हणून चाललाव. बरेच दिवस असो मजा मस्तीचो व्हिडिओ नाही. तर चला पुन पुष्पा काय करता तर बघूया. जेवण करता की सगळ्यांका उपाशी मारता. चला. ऐ ऐ पुष्पा पुष्पा मावशी आगे बढो, हम तुम्हारे साथ है. खाली थांब, हळू हळू थांब. एक दोन तीन स्टार्ट.
पुष्पा मावशी आगे चलो, हम तुम्हारे साथ है। पुष्पा मावशी आगे चलो, हम तुम्हारे साथ है।
पुष्पा मावशी राबता पण
आकडी कशा गेली पात्रा माका नको आगे
पुष् तुका आगे बढू खया हो उघड पाहुणे इले.
हे जाऊ दे
नाही पडलंस तर
हे बघ बघता कोण कोण इले पहिला टे टेन्शन मध्ये इलं. नाही उघड उघड.
हे कशा घेऊन इलं?
मग ते मावशीक भेटा गेले खास.
काय नको माका भेटा, पुढे बोलणारे माका नको.
मग काय भेटा गेले खास तुझी भेट असे माका बोलले चल आपण जाऊया पुष्पा मावशीची जरा बरेच दिवस भेट लावून आया.
ते पुढे बोलतो ते माका बोला आम्ही नाही आम्ही नाही सांगलो.
म्हटलं चला. तुका कमेंट वाचलं की नाही?
नाही वाचले.
ना काय पुष्पाताई नाचते खतरनाक, छानच नाचते, सगळ्यांना गोंधळून घालते, छान नाचते.
हा ते वाचले.
गौरव काय काय या?
कोण रे?
म्हणूनच दार उघडूचा नव्हता, म्हणूनच
पूनम मॅडम.
गौरव काय काय या माका कळान दे.
दार उघडूचा नव्हता म्हणूनच.
पूनम मॅडम आहेत, इलच नाही ना गरब्याक. मी कमेंट पण दिले त्यांका.
वराड काय
तिला ती सध्या सदस्य आहे त्यामुळे बिझी आहे, तिला स्पेशल आमंत्रण पाहिजे.
बिझी नव्हते मी. मी जरा ते माझ्या आजीकडे दोन तीन दिवस राहावा होतं, त्याच्यामुळे माका नाच.
मग तोपर्यंत गरबा संपलो कधी.
पण आम्ही रात्री गेला, तुम्ही नव्हताच कोण.
का रात्री होती सगळी सगळे.
मग रात्री बघ आम्ही टाकला एका जाऊन बघ
हम्म तू एका जाऊन बघ, आम्ही टाकला होता आधी.
काय माहिती. अच्छा
<laughs> ताच आज पण हा एक आज मगा बबलू भेटलो, आज एक नवीन करूया म्हटलं मला. ओके.
घे पुष्पा असे बरेच दिवस झाले इलेच नाही कशा.
नाही येऊ तुम्ही पुढे बोलतास म्हणून.
गौरवची वरात नंदनच्या घरात येऊन असतो.
काय सोडून दिलंस काय तकडचा याचा?
काय काय
तकडचा याचा सोडून दिलंस काय?
होय.
काय ते माहित नाही काय गो.
कॅमेरा असले की लय तोंड पुढे बोलता.
तोंड शिवून टाकीन शाप शाप शिवीन
बरे बरेच दिवस इलच नाही कशा बघ, त्यांका आठवण येतात तुझी.
खर
हेका पुष्पक विचारतात.
पण शिकून इलेली आता कडना शिकून इलेली ते नीनू मामान शिकवल्यानी आई इलो.
हो माका काय तेवढीच कामात की मी इले तेव्हा ते दिसली बाबा चला मी एकटं जात होते तर चला तुम्ही पण.
हा, माका माहित आहे.
ते आपले इले फक्त पुष्पा मावशीक भेटा गेले ते.
त्यांका शिकून वाटवलं सगळी.
हो मी कशाक शिकवतोय मग काय
माका रेसल झाली माका माहित.
रेस.
चौघेन तू काच बोलवलं ना?
खय हय येणार चौघ्या नाचा.
नाही येणार हया. लाव आई
चौघ्या माका भेटला, माका बोललं मी येणार आहे तकडे नाचाक.
थांब, तुझ्या थोड्यात फोन लावूया.
ए खय रे
जाऊ दे दगडी दिनक तुका कशा करूया
म्हणजे बारक्या पोरांका तू डायरेक्ट पिटाळता म्हणजे ये मी असताना काय तुम्ही घाबरता थांबाय.
पिटाळला म्हणजे मोडे
तू एक तर तो हेवा तो तो साधू सुद्धा माणूस नाही, चंगबली आहे तो बाबा, काना ऐकणार नाही तो.
माहित.
कोण चंगबली?
तो तो दुसरो
चंगबली आहे तो
मग बाबा
स्वप्नीला ती सगळ्या ह्या आता पोर हव्या तेव्हा फोन उचलणार नाही. माका सांगण्या विनुकने बाबल्या खै योग सांगलंय उद्या म्हणून आज.
बाबल्याक बघ भेटला माहित नाही आपल्याक, माका भेटला तर बोलला मी येतोय
गो तू विनुकने बाबल्या खै बोलावलंस ना गो आज? गो आज तुमच्याकडे कार्यक्रम तो विनुकने बाबल्या खै बोलावलंस काय तू?
होय विनूक म्हटलं ना.
गी
म्हटलेलं आहे पण त्या येणार होता होय त्या विचार
तो विनू सांगता ता हय येणार होता म्हणून.
अरे काय पाऊस होतो कसा येणार? मी काय येणार होतो.
मग आज ये. गणपती नंतरच्या व्हिडिओत तू सांगितलं आम्ही श्रमय नृत्य आम्ही घेतला चालू केला, त्याचं काय झालं? लोक विचारतात कमी चालू ते का पण बोलवा मग त्या समय.
चालू आ थांब, तेका नको मातल्यानी ना.
माका नको म्हणतो, माका बाहेर काढले.
अरे रे मग पुष्पक तरी घ्यावा, समय तरी बरोबर बरोबर.
नको नको ती समय वेळ पडली तर केवढ्याच पडा हसती लोक.
तू एकदा कशा शाळेत आणलं की काय तू तुझ्या तुझ्या सपोर्टिंगला आणलं रेडबीड
ती बघ शा शाळेत बसले
हा मानासाठी
पडली तर
ते मागसून होय महाराजा म्हणणारे होत.
ते विनू मस्करी नाही अकडे आमचं दोन दोघांचं रील बनवतो याच्यावर समुद्रावर.
हा कोणाचो दोघांचो? तुमचो गोवाचो?
आमचो म्हणता ना
गावाच
गोवासोबत मग
ना माझो नि त्याचो म्हणता.
रे भाऊ नको भाऊ काय
टाक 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 बघू कसे कर हे जमरान काढून देत.
असं नको का
गोवाचो नको म्हणता.
मी तुमका सांगतो ड्रेस कोड वगैरे सांगतोय तो करून येवा.
<laughs>
अच्छा, मग आता व्हिडिओ रील करूचो तर जरा व्यवस्थित करू नको काय पुष्पा? हा, पुष्पा म्हणता पुष्पा नाही, तू नाही तर पुष्पा तयार हा बघ. पुष्पा म्हणता मी करतोय नाही तर.
समुद्रात करूचा हा सागरी किनारा.
हा हा. पुष्पान गाणं पण सांगितलं ना, हा सागरी किनारा. ते आता पूनम मावशी त्यांना काहीतरी विचार तरी, काय खाणार काय?
खाणार काय तुला चॉकलेटनी?
चॉकलेट बिकलेट दे त्यांना.
नाही नको, काय नको असला तर फुकणी आहे माझ्याकडे.
केक
आज
कप केक कोणी आणलं ना?
कप केक बापा नाना गाडी, नाना गाडी. आता बोललंस ना तो चोपटाईन, लय चोपटाईन. कप केक तू शोधून काढायचे खय कप केक आहे, नाही तर तुका मी कप देणार चांगले वर्ल्ड कप.
वर्ल्ड कप देणार.
खोटा बोलायचा नाही चैतन्य. हा हे शाळेतले बाई तुका महागाईत पडती, लहान बाटा ठेवली ती.
शाळेतल्या बाईंकडे व्हिडिओ जातो.
मुलं बघ कशी पुष्पा मावशीकडे बघताय, त्यांका एक झलक तरी दे.
त्यांचं काय नाही, मी त्यांच्याशी बोलायचं.
त्यांका काहीतरी द्यावा.
बघ
मरणाक गावलेली आहेत ती.
किती बघ निरागस चेहरे आहेत बघ त्यांचे.
त्यांचे नाही निरागस, हे पोरांसारखी काही नाही पोरा गावाची दुनियेत.
हम्म.
हा
आता तुझं त्याच्यात नाही म्हणून तू बोलशील तर काय?
तो पण त्याच्या साथचा बाय. आता तो असतो तर मी बोलतोय त्याकडे असं करीत राहिलो असतो. गौरव नाही म्हणून गौरव एक नंबर.
गौरव त्याच्यातलं नाही, गौरवची तुलना तू यांच्याबरोबर करूच शकत नाही.
नाही नाही ती चंगबलिकेची क्वालिटी आहे, हा चंगबली काय गौरव, कसली बली?
त्याची क्वालिटी वेगळी आहे, वेगळी क्वालिटी आहे.
चंगबली.
पुष्पा मावशी थांब तरी, एवढ्या त्यांना मी घेऊन आलो खास. मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगलं आज ते पुष्पा मावशीची खबर घ्यायला चालले आहेत, ती थांबतच नाहीये. असं काय रे, काय रे केलात तुम्ही तिचं? हां, तू नव्हतंस म्हणून ते येईल, त्यांना माहीत आहे तू नाही आहेस. नंतर हय अचानक प्रकट झालं म्हण म्हणून आम्ही पटाक्कन सगळी टीम घेऊन येलो.
मी नसताना चर्चा तुम्ही तुमच्या हिंमत हा.
आता बघ थांबली आहेत ती तरी पण.
ती थांबले काय ते बोलल्या ते टाय आवाज गेली त्यांची पुरी.
नाही
या बघ, या बघ, ग चॅटिंग मध्ये या बघ मारीन, काय मारीन, मुस्काट फोडून टाकीन तुझा शाप, हा.
नाही
नाही मतलब नालायक. घोडी लागणार झाली आणि पुढे तोंड उचकाटाहून चोपटाईन बघ हा.
तुका असं कोणतरी तेव्हा चोपटवलं नाही असता तर <laughs> पुढचा
चैतन्याचा मराठीत काढतो. तर काय तर काय तर काय
तर
संध्याकाळी मारण काढतो, मारण काढत तुझे तू असतो.
तर काय बोल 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 बोल.
तर पुढचा
तर तर केलं त्यांनी तर नाही.
ते पुढे बसतो, इथं पुढे बसतो, दिसत नाही काळोखात. हा पुढे, अजून पुढे पुढे बस तरी दिसत होय.
पुढे ये पुढे ये, फोडणेक घालतय तुका.
आता बोल.
आता बोल. तर काय
पुढे
कॅमेरा जास्त.
तर काय कॅमेरा आमरी टिव टिव शाळेत येताय तुझ्या, बघू दे.
एवढ्या लांब जाशी हय गरब्याक येत नाही, शाळेत जाणार त्याच्या.
गरब्याक गरब्याक इल्लय मी, तू होतस आधी. तू रवशी तकडे दाबोळ्यात नी गरब्याची एकदा
यायला मी बरोबर माझी खबर असतं दाबोळ्यात राहून पण हय कोण येता कोण नाही.
तुझे खबर असन तुझे ते काय.
पण पंकज भाऊजींची खूप आठवण काढतात प्रेक्षक. कुठे तुम्ही त्यांना लपून ठेवता काय कळत नाही.
स्टेपच त्यांच्याकडे सगळ्या स्टेप त्यांच्या.
सगळ्या स्टेप त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे ही सगळी पुष्पाताई ते चुकते.
हो
ते बाबलो बोलत होतो गोवान जरा प्रॅक्टिस घेतल्यानंतर तर बरोबर स्टेप टाकला नसती. त्यामुळे ती अशी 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 होता स्टेप त्याची. <laughs>
अति आगाऊ सारख्या नाही करायचा. काय म्हणती यो पोर पिंक्याचो वळवडेकरांचो काय यो तोंडान फाजील हुशार ह्याच्यासारखं फाजील तोंडाचो खाई नाही.
काय नाही, चांगलं म्हणतात, हुशार म्हणतात ते का ती कमेंट अच्छा काय कमेंट व्हिडिओ व्हिडिओ काय काय व्हिडिओ भारी करतास तुम्ही.
कॅमेरा दिसल्यावर तर आणखी तो तीन पाचटा उडावता. कुक कुक कुक.
हा मस्त, माका आवडले तुमचे व्हिडिओ. एडिट करून मला मजा येतात. असे छान छान व्हिडिओ करा मध्ये मध्ये वेळ भेटले का. पण अभ्यास सोडून करू नका, नाहीतर मग माका किती आठवत. बघ कसं वाटलं आज तुम्हाला? मजा आली, छान वाटलं. आता घरी जाऊन अभ्यास करायचा माहिती आहे ना?
आता ते जवळ मरणाला आले. मला एक लय तोंड उचकटान.
अभ्यास म्हटल्यावर तर उठला. तुझं नाही अभ्यास, तू आता मोठा झाला, तुझं आता वेगळो अभ्यास हा, त्या अभ्यासाकडे लक्ष ठेव.
तुमचा चॅटिंग अभ्यास चॅटिंग.
<laughs> कळला?
त्यांका चॉकलेटा देवक सांगले तुमका थंयच येऊन बसता तुम्ही खयच्या याच्यात खयची चॅटिंग चालली आहे तुमची?
वा वा मुलांनो घ्या बघा चॉकलेट तरी खा.
अभ्यास छानच केला तिथे येऊन क्लास घेतला आणि विनून तुमचं तो.
<laughs> नको चॉकलेट, मी नाही चॉकलेट, चाय पण नको.
चाय पाहिजे कुठं गेलं सुरत?
बघ ते मावशीची मुलाखत घेऊसाठी गेलेले, पण ते काय त्यांचा काय झाला कळत नाही.
गुगल माझ्याकडे.
अरे
ते मी असताना त्यांचा तोंड चरा चरा बोलणारच ना. कॅमेरा तू अस म्हणून तो चैतन्याची हिंमत आहे. शाप त्याची केलं असतंय भजन त्याचा.
चैतन्यासारखं गुणी बाळ नाही हा. काय रे यांका काय माहिती.
हम्म काय काय पळाय पळता पळायचं नाही.
पण ती भाजी कशी बनवतात ती बघतात.
काय तू कामा करतला मोबाईल घेऊन का लिहिला असता मोबाईल घेऊन बसलं कामा करतस तू का भांडी हय भांडी घासूची असली की हय पळा तुका माहिती नाही त्याका वळखाक लय वेळ जाय कामा करता या.
होय त्याका कामा नाही ती. काका बोलले जेवण बनवचा. पुष्पा सारखाच म्हणजे तू हय काम लागला की त्या सगळे जाता तसा तुझा. हा हे सगळे सगळं तर सेम पुष्पावरच गेलं जा. सेम दात पण तुझे पुष्पासारखे आहेत आणि गुण पण पुष्पाचेच घेतलंस. मावशी बोलता तुका पण माका नको,
ए तुका चाय हवी? घे घे जराशी.
माका नको.
गेलंस काढ्या तुका हवी म्हणून चाय गरम केलंय.
एवढी भाजी होती.
जेव.
गो ते का
ए काय एक हागा किलो की दुसरा हागा किला
हात पण हात लावून हात पण लावतो नाही काय?
नको.
मीठ करून लाव, मीठ सोन्याची भाजी आहे.
होय लय फाजील तोंड बोलता.
मम्मी काय लागली सोन्याची भाजी मग.
मावशीला त्रास देऊ नका. ए काय तू हा अत्ती करतस?
ए अति करता अति. बाय झेंडी घेऊन जावा तकडे घरात तकडे हात होय बरी.
हम्म काम करतात का त्रास कशाक देतात तुम्ही?
घालून जातो.
हा तुमका तर काम नाही काय?
चांगली निवड.
मग गप्प बसला, त्याला काय डायलॉग मारला, पुणग्याचा डायलॉग तू मारलं पण सही आहे सही आहे. पुणगे का तर टेन्शन नाही मारूच. हे का घेऊन ठेव गो, हे ते तुझ्या हाताखाली घेऊन ठेव का, बरोबर पॉइंटचे डायलॉग मारते.
वळिंड्याच्या बाईंका काळा होया हो मग काय बोलती बंद होता शाळेत.
तुझ्या बाईंका तेव्हा कळला असता तर बरा झाला असता. आता बोल ना
माझ्या बाईंचा प्रश्नच काय येता.
कसं म्हणजे तेव्हा तेव्हा आणि तू तुझा तुझा तुझे लहानपणीचे व्हिडिओ माझ्याकडे तेव्हा मोबाईल नव्हतो म्हणून, नाहीतर हा
यो फाजील तोंड पुढे बोलता ता माफ होत नाही तांका.
पुणगेचे त्याच्यापेक्षा पुढचे कारनामे आहेत. <laughs> कधीतरी स्पेशल व्हिडिओ करूया त्याच्यावर. हा
तो कॅमेरे दिसल्यावर बोलता बावल्यान माका सांगितलं ना तो जास्त बोलता कॅमेरे दिसले.
पण पॉइंटशीर बोलता, उगाच फादा फादा करीत नाही हा.
हम्म. नाही
मग त्याकात कळला भाजीत काहीतरी मिस्टेक होता म्हणून तो बोललो.
काय नाही मिस्टेक होता. मावशेक जाऊन कशी बोला एक व्हिडिओ होय त्याच्या त्याचो
<laughs> मी बोललोय बरेच दिवस तुम्ही मावशीची भेट, तो माका बोललो अरे तो माका बोललो अरे मावशी इली नाही किती दिवस झाले.
झाली भेट काल.
मी बोललो चला आपण भेट घेऊया, मग इलाव.
हम्म. एक शान काव किला की दुसरे शान काव किले पाटणा त्याच्या यांनी चांगल्यावर तुम्ही त्याच्या भांडण इला.
हे <laughs> शान खाऊ गेला तरी तुम्ही मग असं काय मावशी अशी काय बोलता तुमची?
ना याची मावशी माझी आत्या.
तुझी आत्या. हा मग आत्या हुशार आहे. <laughs>
आता
भगवान जाने म्हणता. आत्या हुशार.
जा तगडे री. गुरु सांगणार मी शिष्य ऐकणार.
चेले चेले शिष्य नाही चेले. <laughs> गुरु सांगणार नाही. बघ मदत करतात तुका ता बघ.
काय नको माका मदत कर.
त्यांका कळता तुका.
त्यांची मदत माका नकोच.
तुका जमणार त्याप्रमाणे ते तुका मदत करू गेले. पण <clears throat> नंतर पुणग्याक त्रास नको हैसूला थंय झाला तर.
ही डबल वॅप करणारी आहे.
कोण ही?
ही.
ता तुझ्या बरोबरचा पण ता तुझ्या गुणांवर गेलेला बरोबर. त्यांना तू बरोबर नेमके तुझे गुण घेतल्या ना.
हे बघ भोंदऱ्यान बघ, हे भोंदरा.
माझे नाही ते बघ माझे.
बोंद्रा कैचा बोंद्रा कायचा गो?
या या आता बाय. काय आला?
बोंद्रा
चल ते बघ बापू
बोंद्रा
त्या बाहेर काढल्या गजारे नाही हवे.
काय त्यांच्यासाठीच आणलेलं आहे का? ए तुम्ही बसा बसा बसा.
तुझा गो कसा आणि माझा गो कसा म्हणजे बनतच नाही कसा.
जा तुम्ही तरुणपणी तुमच्या केला असती आता करतात. ता तुम्ही तुमचं तरुणपण जरा आठवा, तुम्ही काय काय केलं असता.
आम्ही काय नाही.
हं? तू काय नाही केलंस?
लहानपणी काही केलंच ना.
<laughs>
आम्ही एका कोणात बसलेली होता तुमच्यासारखी अशी वळी वळी ना.
मग एका कोणात बसलेला ता पावंडेवर, तुमका काय माहिती? <laughs>
ता
तो ता असला तकडे आणि तकड ता तकडनं भुतूर
त्या फाजील तोंडात तू ते का सांगलं मूर्ख? ता सांगत नाही, आता तर सांगत नाही, त्या अगोदरच सांगत लहानपणी.
कोण? आम्ही काय केला होता त्याच्यात का सांगितलं त्यांना. तो कोनपाडात बसलेला होता तात का सांगितलं? हा कोनपाडात बसलेला होता पावंडेवर, एवढाच बोललोय.
तुझ्या औषध
काय बोलले दुसरा मग?
पावटेने बसलेला होता का?
कोनपाडात म्हणजे पावटे नेवर.
हम्म.
मग तुमची झाली ना बाजू घेऊक नको हा?
फाय फाजील तोंड तुझा आधी लय तोंड पुढे पळता.
काय
काय काय शिवी गाळी घातल्या ना ऐकलास? माका ऐका गेली कॅमेरा दिली की माहित नाही काहीतरी बोलला. मुलांना अशा शिव्या घालायच्या नाहीत.
गाईत काव गेलेली आहे ते गाईत हो नाही शिव्या घालायची.
हम्म.
फाजील तोंडांचे असले तर शिव्या घालूकच होई.
हं तुका माहिती ते फाजील तोंडाचे.
हम्म.
तू आपला तेवढा एकदम या काय मोठा त्यांच्याशी व्यवस्थित वाग, मग ते तुझ्याशी व्यवस्थित वागतील.
काय नाही मी व्यवस्थित राहणार.
उगत उगा उगत तुका ते ह्या करीत नाही, तू त्यांच्या पहिल्या ह्याच्यात जातं म्हणून तुका असे करतात.
तोंड पुढे बोलणाऱ्यांच्या व्यवस्थित नाही. हम्म.
काय चॉक चॉकलेट होत नाही आज?
नाही अजून गाऊनच होत नाही तोंडात चक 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 निसते.
बघा कुठे चाललीस नाटापाटा करून?
मीटिंगला
आ
मग जेवण बघ किती मिनिटात केलंय.
हम्म तुझ्या आधी ह्या करीत होता ता सांग.
का हो
हम्म आम्ही बघितलं कॅमेऱ्यात. हम्म ए आपण इला होत्या जेवण कोण करीत होता? ह्या करीत होता बघितलं सगळे तुझ्यावर पोरं तुझी बाजू घेतात हात.
मी नाही, मी जेवणच नाही करीत. ती नको फाजील तोंडाची होती.
काय नाही हे काय करीत नाही सांगा.
ए मुलांनो चला आता माझ्या बरोबर घरी.
कुठे?
नाही नाही ते माझ्या बरोबर आले, ते माझ्यासोबतच जातील रिटर्न.
नाही नाही चला.
अरे जा रे घेऊन, माका कंटाळा यायचा.
काय
जा ना, माझा काम होय.
म्हणजे ते काय करतात, तुका मदत करतात की बिचारे गप बसा ना.
हम्म बिचारे भाजी नको हात लावू भाजी एक तकडे
भाजी मस्त.
म्हणजे मदत पण त्यांना करूक नको.
नको. हाय आमच्या डबात लय ते ना रंगा पिलेलो
हात नाही लागत.
जास्त पण टच पण करता नाही भाजी, ते लगेच रागवतात.
तशी नाही.
सगळ्यात भारी होता पण काय पण नाही, पिंक्याचं भारी आहे एकदम खतरनाक.
अर्धे अर्धे पाठवलं.
पिंक्यान पाठवल्यान कशा ते काय कळत.
पिंक्या कशा पिंक्यावर नाही माझ्यावर घेऊचाही नाही पिंक्यावर नाही.
तो तोंडान फाजील, सगळ्या बाबतीत फाजील.
अभ्यासच नाही या.
हम्म तू होता ना अभ्यासात, काय सांगता अभ्यासाचा जेव्हा माका सांगता ना, मका जरा सांग तू न किती नववीत किती मग टक्के मिळाले काय?
मी नाहीच गेले शाळेत.
मग लोकांक तू त्यांका बरोबर ज्ञानाच्या गोष्टी शिकवतं
हेंका शिकायचं तेंका शिका पुढे
म्हणजे तू तू तुका
गो
शिक्षण त्यांचं होत.
म्हणजे झाला बुगात तो मगाशी बोललो नाही भाजी नीट का त्यातलं कळत नाही पण तेका कळलं बघ पिंक्याचं चिल्लार
खालतून तोड जरा, कोवळी असते थैसून.
त्याका काय आहे का
तो बरोबर डायलॉग मारला माशी.
चांगली निवड.
तुझ्या काळात शिक्षणाचं महत्व नव्हता असं तुझं म्हणणं.
असा नाही रे त्याच्या.
खैशा अशा काळातला असतो मगा जरा कळान दे.
अरे घाबरे
एकोणीसशे.
माझ्यापेक्षा लहान असताना तुका मग शिक्षणाचं महत्व जा
जा तकडे बोलावतं, जा तकडे ऐकता घेऊन जा.
हॅलो
टेकान बसा गेलास हा टेक बघ पुढे बस
त्यांका ह्या नाही कमर कमरेच या घेऊन गेला.
पुढे बस. टेकाक गेलो तो तकडे कमरेचं ह्या नाही तेका
काय नाही कमरेचं
काय या म्हणजे काय?
या म्हणजे काय मनको नाही असं बोल ना, असं झालं असं एका शब्दात झालं असतं.
कमरेचं ह्या नाही. थांब थांब चुमडीमध्ये जायला मारून जाता तुका. मग आता दीपिका शांत
नाही काय चांगलाच आहे मनको नाही त्यांका एवढंच झालं, त्यांका नाहीच आहे मनको.
मग तो बघ तो विचारतो बघ तो बघ तो बघ तो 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 तुमका जेवढे पाडे पाट नाहीत तेवढे मावशिक पाडे पाठत. हा हे मावशिक पाडे विचारतास तुम्ही तेवढे तुम त्या एवढे मोठे झालास की
आमका येतं
तुमका येणारच.
म्हण तीस बघू, तीस तागत पाडे म्हण,
हा ते तेका तेका पस्तीसचो पण पाडो पाट पाटा.
दिसतात ना.
मग तुम तुमच्यासारखं नाही म्हणून म्हणजे इथं असं म्हणत नाही चार चौघात.
तीस तागत पाडे तुझे म्हण बघूया. दे
वीस टाका ना.
काय?
पहिले तू,
आधी तीस तागत म्हणून दाखव.
पहिले तू, तू तू तू
मी कसे
म्हणजे आता तू त्यांका विचारणार पहिला तुका येऊ काय ना, मग
नाही त्यांनी सांगले आणि माका येतात म्हणून म्हणून आधी म्हणून
गुरुन पहिले म्हणून दाखव हे.
तुका येत नाही की?
माका नाही ते
हे?
हे
मग कशाक त्यांका विचारतो? मी विचारतो काय बघ, माका पण येत नाही.
ते माका विचारतात कशाक मग त्यांचो सवाल बाराचो पाडो म्हणत विचारतात
<laughs> माका मा
मी दाखवते म्हणून.
कशाक
<laughs> बारा तो पड बघ
काय तीस तागत म्हणून दाखव ते बे ते तीस तागत पाडे म्हण बघूया.
पहिला गुरु
पहिलं म्हणजे तू ते त्यांचं तू गुरु आहेस.
मी गुरु नाही, आम्ही नाही शाळेतले गुरु मास्तर असतात ते गुरु,
तू माका त्यांचं गुरु म्हणतात, त्याचं गुरु तू आहेस बघ.
आम्ही नाही.
तुका गुरु मानतात ते.
ते पुढे बोलणारे गुरु नाही मानितत, पुढे एक नंबरचे बोलतात ते,
अरे पुढे म्हणजे तुम्ही पण तेव्हा पुढे बोललेलास एवढं न.
आम्ही नाही पुढे.
नाही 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 तू नाही गो, तुझी हिस्ट्री माझ्याकडे हा.
हम्म.
हम्म. ती आपण नंतर घेऊया, आता नको,
ती नको ती हिस्ट्री सांगती, ती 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 नको ती हिस्ट्री सांगा नको, अभ्यासा बाबतीतची सांगा.
लहान मुलांसोबत नको. <laughs> नको ती, नको ती अभ्यासाचीच हिस्ट्री आहे. मग अभ्यासाची पण सांगा, मग नंतर बोला नको.
हं.
मग ती व्हिडिओत कशाक सांगितलं, ती पण हिस्ट्री आहे, काही टेन्शन घेऊ नकोस. पण आपण आता तुझी हिस्ट्री नाही काढायची. पण मुलांना असं उलट सुलट बोलू नये.
मुलाच उलट सुलट बोलतात ते, मावशीचा मानच ठेवीत नाही ते.
काय रे
त्यामुळं नाईला धरलो ना त्यांच्याकडे
तू त्यांका पहिल्यापासून हिडीस पिडीस करत दिलंस ना, म्हणून ती अशी तुका करतात.
पहिल्यापासून.
मावशी मधी मधी जाता काय?
जेवण चालू.
जेवणाची जबाबदारी त्याच्याकडे आहे. आणि पुणग्या मोठेपणा सांगान गेला मी जेवण केलं म्हणून. मग मुलांना तुम्हाला कोणती मावशी आवडते, ही मावशी की ती मावशी?
पुढे बाहेर
दोघवली आवडतात ते का? आणि तुमका तुका रे ही बघ, दोघांका हीच मावशी आवडता बघ. आणि तू त्यांका हिडीस पिडीस करतस असं नाही मग.
त्यांका तसाच करू हिडीस.
हम्म, हम्म. एवढी बिचारी इले मावशीची भेट घेऊ.
काय बिचारे बिचारे नाहीत ते.
अरे कुठे गेलेलीस? चल आम्ही येऊ.
चला दिंडी जाऊ दे तुमची,
कंटाळलं एवढ्यात?
पोरांचं कंटाळा
पोरांचो कंटाळ येलो तुका? काय रे बाबा.
पुढे बोलणार ए उपडी कालच्या रे बाबा.
मावशी टाकी कधी घेतलं? टाकी नवीन लावलेली वाटतं.
पुन्हा मावशीने टाकी घेतल्या म्हणजे आता उपसाकच बघितलं.
तब काय बोलता तारा म्हणते यो बघ काय बोलान गेलो, तो बघ काय बोलान गेलो, तो बघ ते का घे आधी आट्या.
का काय बोल
यो बघ काय बोललो
काय
तर आधी ऐक तरी त्याचा.
काय बोलला गु?
पे चला मुलांनो, पुष्पा मावशीला बाय करा.
बाय बाय चला, माका नको काळजी, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि बाय बाय.
काळजी काळजी घ्यायला सांगा तिला.
चला दिसता माझ्या डोक्यात ताप नाही.
जाते
चलो चलते.
घे मावशी, वाळाचं पाणी किती दिलं?
बघ जा जाऊन मापून ये जा.
पंप लावून ठेवा.
तुझ्या घरा समोर
टाकी भरून भरा.
मावशीचा कुदाक चांगला.
टाकी एकदम कचाकच भरलेली आहे.
काय?
चला रे चला, तुमका टाइमपास ना, माका जाऊचा घरात.
चला. तर मित्रांनो आता मस्तपैकी मजा मस्ती करू आम्ही चाललो घराकडे. आमची अशीच जरा टाइमपास चालू असता, नाही तर तुम्ही कमेंट मारशाल किती पोरा पुढे बोलतात. ती अशी नाही आहेत, पण कधी कधी करतात ती अशी,
बोलायचं लागतं.
त्यामुळे आता अशी कधीतरी गंमत म्हणून ठीक आहे. बाकी ती मी नसताना असं काय बोलणार नाही. माझ्या त्या छत्रछायेखाली आहेत ती सध्या, त्यामुळे त्यांचा ताण एवढा चालता. तर मित्रांनो इथेच थांबूया. आमका तर मजा येली. ए मजा येली काय?
होय.
हां, आता तुमका पण मजा येली असत तर खाली कमेंट करून नक्की सांगा. तर आता भेटूया आपल्या अशाच नवीन गमतीदार व्हिडिओत. तोपर्यंत Bye bye.
बाय बाय.